Hello dear friends, how are you? Hope you are doing very well. बालमित्रांनो, कसे आहात बरं? नक्कीच मजेत असाल, हो ना? मी विजया गायकवाड, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रायतेवाडी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. काय म्हणताय बालमित्रांनो, कंटाळा आलाय? उन्हाळा आहे हो ना? अगदीच. मग आपण काय करूया, आपण तुमच्या आवडीची एक गोष्ट करूया, म्हणजे गोष्ट ऐकूया, कारण तुम्हाला गोष्टी ऐकायला खूप आवडतात, हो की नाही? अगदी बरोबर. परंतु गोष्टीला सुरुवात करण्यापूर्वी मला सांगा, जेव्हा तुम्ही आनंदी असता म्हणजे खुश असता त्यावेळेस काय करता बरं? बरोबर, जेव्हा आपण खूप आनंदी असतो की नाही, टाळ्या वाजवतो, छान उड्या मारतो, आहे की नाही? मग त्या आनंदी असल्यानंतर काय करतो तर गाणंही म्हणतो की नाही? तर अशीच एक छोटीशी दोन ओळींची आपण कविता म्हणूया इंग्लिशमधली, की जी आपण आनंदी असल्यानंतर म्हणतो. तुम्ही ऐकायची आहे आणि माझ्या मागे म्हणायची आहे. म्हणणार ना? Very good. When you are happy and you know it, clap your hand. When you are happy and you know it, clap your hand. When you are happy and you know it and you really want to show it. When you are happy and you know it, clap your hand. When you are happy and you know it, sing a song, la la la. When you are happy and you know it, sing a song, la la la. When you are happy and you know it and you really want to show it. When you are happy and you know it, sing a song, la la la. आवडलं ना? तर असं हे छानसं हॅपी सॉन्ग आहे. तुम्ही शिक्षकांकडून हे गाणं मिळवून पाठ करा आणि छान आनंदाने गुणगुणा, छानपैकी म्हणा. ही झाली आनंदी असल्यानंतर म्हणायची आनंदी कविता म्हणजे आनंदी गाणं. आता आपण पाहणार आहोत तुम्हा सर्वांची आवडती गोष्ट म्हणजेच गोष्ट ऐकणे. पहा, वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी असतात. काही प्राण्यांच्या असतात, काही पक्ष्यांच्या असतात, काही माणसांच्या असतात, तर काही जंगलातील गोष्टीही असतात. मग तुम्हाला कोणती गोष्ट ऐकायला आवडेल? पहा, तर तुम्हाला आवडणारीच आज आपण ऐकणार आहोत एका राजाची गोष्ट. चला तर मग सुरुवात करूया. आज आपण पाहणार आहोत इयत्ता चौथी विषय इंग्रजी आणि या इंग्रजीमधील चौथ्या भागातील एक गोष्ट पाहणार आहोत. Today we will see English standard fourth, A Never Ending Story. तुमच्या पाठ्यपुस्तकातील ही न संपणारी गोष्ट कशी आहे आणि ही गोष्ट आहे एका राजाची. तर मग तुम्हाला ती ऐकायला आवडेल ना? नक्कीच. तर ही राजाची गोष्ट आपण पाहणार आहोत चित्र आणि पीपीटीच्या माध्यमातून. चला तर मग पाहूया A Never Ending Story. Here standard four, subject English, इयत्ता चौथी, विषय इंग्रजी. या पाठात आपण पाहणार आहोत listening carefully and read with me. You have to listen the story carefully and also read with me. तुम्ही ऐकणारच आहात, कारण तुम्हा सर्वांना गोष्ट ऐकायला खूपच आवडते, हो की नाही? So let's start. या गोष्टीतून आपण काय काय पाहणार आहोत? अध्ययन निष्पत्ती आहे listen and response attentively to stories, narrations, descriptions, et cetera in English and follows the meaning. म्हणजे आपल्याला गोष्ट लक्षपूर्वक ऐकायची आहे, समजून घ्यायची आहे आणि त्याचा अर्थही समजून ही गोष्ट आपल्याला इतरांना सांगताही यायला हवी. पहा, गोष्टीचं नाव आहे, the name of the story is A Never Ending Story, कधीही न संपणारी गोष्ट. Once there was a king. He loved stories. कोण एकेकाळी एक राजा होता. तुम्हाला चित्रामध्ये इथे राजा दिसतोय पहा. राजा म्हटलं की त्याचं सिंहासन, राजगादी हे सगळंच. या राजालाही तुमच्यासारखी गोष्ट ऐकायला खूप आवडायची आणि म्हणूनच तो नेहमी म्हणायचा, "Tell me a story," he said all the time. मला एक गोष्ट सांगा, असं तो नेहमीच त्याच्या दरबारातील लोकांना म्हणायचा. And every time at the end of the story he said, and and then what happened next?" म्हणजे प्रत्येक गोष्ट ऐकत असताना तो सारखं म्हणायचा, बरं मग पुढे, मग पुढे काय झालं? अशा प्रकारे त्याला इतकी उत्सुकता असायची की त्याला सारख्या गोष्टी ऐकाव्या वाटायच्या आणि गोष्टी ऐकताना तो मध्ये प्रश्नही विचारायचा. तुम्हालाही आवडते गोष्ट ऐकायला की नाही? मग ती ऐकत असताना जेव्हा आपण प्रश्न विचारतो तेव्हा आपल्याला त्याविषयी अधिक जाणून घ्यायचं असतं, म्हणून प्रश्न विचारत राहा आणि गोष्ट ऐकत राहा. Nothing, said the end. This is the end, said the storyteller.
यानंतर काहीच नाही असं तो कथाकार म्हणजे गोष्टी सांगणारा म्हणत असे. पहा बालमित्रांनो, जेव्हा तुम्ही कोणतीही गोष्ट ऐकता त्यावेळेस त्या गोष्टीचे तीन भाग असतात. कसे बरं? एक सुरुवात असते, एक मध्य असतो आणि त्याची एक शेवटही असतो. म्हणजे प्रत्येक गोष्ट सुरू होते, तिचा काही प्रवास होतो त्या गोष्टीचा आणि नंतर अखेरीस ती गोष्ट संपते. म्हणजे प्रत्येक गोष्टीला शेवट हा असतोच. परंतु या राजाला इतक्या गोष्टी आवडायच्या की त्याला हे पटायचंच नाही. कथाकार सांगे, nothing nothing, this was the end, this is the end of the story. पण त्याला हे पटायचंच नाही की गोष्ट संपली कशी. आणि तो पुन्हा म्हणायचा, tell me a story that has no end. I want never ending story. पहा, राजाला इतक्या गोष्टी आवडायच्या की तो म्हणायचा, मला अशी गोष्ट सांगा, tell me a story that has no end, म्हणजे तिला शेवटच नसेल अशी एक गोष्ट सांगा, म्हणजेच अ नेव्हर एंडिंग स्टोरी, कधीही न संपणारी गोष्ट मला ऐकायची. पहा बरं, गंमतच आहे की नाही? तुम्हीही खूप गोष्टी ऐकल्या असतील, पण असं कुठे असतं का की गोष्ट संपतच नाही? The storyteller thought and thought all his thought and thought. म्हणजे तो कथाकार सतत विचार करत राहायचा, कसं असेल बरं ही गो story teller thought and thought, म्हणजे तो सतत विचार करायचा की अशी कोणती गोष्ट असेल. All his stories had an end. का बरं तो का विचार करायचा? कारण त्याला माहिती होतं की त्याच्या प्रत्येक गोष्टीला काही ना काही शेवट आहे, कुठे ना कुठे ती गोष्ट संपतेच. आणि म्हणून तो सतत विचार करायचा की आता अशी कोणती गोष्ट सांगावी की जिला शेवट नाही. He could not think of a never ending story. तो असा विचारच करू शकत नव्हता की गोष्ट अशीही असू शकेल की it has no end, a never ending story. अशी न संपणाऱ्या गोष्टींचा त्याला काही विचारच करता येईना. परंतु हा कथाकार कसा होता माहितीये? खूप हुशार. त्याने विचार केला केला केला. Then he had a bright idea. आणि मग त्याला एक मस्त कल्पना सुचली. त्याने एक छानशी युक्ती लढवली. कशासाठी? न संपणारी गोष्ट सांगण्यासाठी.
पहा बरं, त्यांनी काय युक्ती केली असेल? He began to tell a new story. त्याला युक्ती सुचली आणि मग त्याने एक नवीन गोष्ट सांगायला सुरुवात केली. पहा बरं, तुम्हीही ऐकताय ना ही गोष्ट? पाहूया तर कशी ही गोष्ट आहे जो कथाकार, स्टोरी टेलर सांगतोय आणि तिला शेवट नाहीये. त्याने सुरुवात केली पहा. Once there was a king. कोणाची गोष्ट आहे ही? अगदी बरोबर, ही एका राजाची गोष्ट आहे. He lived in a big palace. पहा, राजा म्हटलं की त्याचं घर, त्याला काय म्हणतात? आपण राहतो त्याला घर म्हणतात, पण जिथे राजा राहतो त्याला काय म्हणतात? अ बिग पॅलेस म्हणजे मोठा राजवाडा. त्या राजाचा खूप मोठा राजवाडा होता. दिसतोय चित्रामध्ये पहा, अतिशय सुंदर असा हा राजवाडा आहे. छान समोर बाग आहे, उंचच उंच अशा ही बाग दिसते आणि तो उंचच उंच त्याचा बंगला म्हणजे राजवाडा आहे. The palace had a big kitchen and a big store house. पहा, तो राजाचा जो मोठा राजेशाही राजवाडा होता, त्या राजवाड्यामध्ये एक अ बिग किचन म्हणजे खूप मोठं स्वयंपाकघर होतं. पहा, त्या राजाकडे खूप लोक असणार की नाही, नोकर चाकर असणार, दरबारातील इतर व्यक्ती असणार, राजाचे शिपाई, सैनिक, हे सर्व त्याचा जो लवाजमा होता त्या सगळ्यांसाठी मिळून त्यांचं अन्न शिजवण्यासाठी म्हणून त्या पॅलेसमध्ये काय होतं? अ बिग किचन म्हणजे खूप मोठं स्वयंपाकघर होतं आणि त्याचबरोबर a big store house. Store house म्हणजे काय? खूप मोठं गोदाम. गोदाम म्हणजे असं ठिकाण जिथे किचनमध्ये लागणाऱ्या म्हणजे स्वयंपाकासाठी लागणाऱ्या किंवा इतर लागणाऱ्या गोष्टींचा साठा केला जातो, त्याला म्हटलंय स्टोअर म्हणजे साठवणे, हाऊस म्हणजे घर, स्टोअर हाऊस म्हणजे गोदाम, साठवण्याची जागा. The palace had a big kitchen and a big store house. There were a big heaps of grain in the storehouse. त्या बिग म्हणजे खूप मोठ्या गोदामात, स्टोअर हाऊसमध्ये काय होतं बरं? बिग हिप्स ऑफ ग्रेन म्हणजेच धान्याचे खूप मोठे मोठे ढीग होते.
ज्वारी, बाजरी, तांदूळ, डाळी, जे काही धान्य किचनमध्ये वापरलं जाणार आहे त्याची तिथे खूप मोठी साठवण केलेली होती. मोठे मोठे ढीग होते. कुठे होते हे सर्व? अगदी बरोबर, बिग स्टोअर हाऊस मध्ये. There was a hole in the wall of the store house. आणि त्याचबरोबर त्या खूप मोठ्या गोदामाला एक होल होतं. होल म्हणजे एक बीळ होतं. कुठे? In the wall of the store house. म्हणजे त्या मोठ्या गोदामाच्या भिंतीला एक होल होतं, एक छिद्र होतं, एक बीळ होतं. आणि त्या बिळातून काय व्हायचं बरं? चला आता पुढे पाहूया गोष्ट, आणखी काय होतंय. A little sparrow saw the hole. A little sparrow saw the hole. एक छोटीशी चिमणी होती, ती अतिशय हुशार होती बरं का. तिने काय केलं, ते छोटस गोदामाच्या भिंतीला असलेलं होल म्हणजे बीळ पाहिलं. पहा, आपल्याला चित्रामध्ये हे राजवाडा दिसतोय, गोदाम दिसतोय आणि तिथे एक शिपाई सुद्धा उभा राहिलेला दिसतोय. या भिंतींना छोटी छोटी आपल्याला बिळं दिसतात की नाही? ती चित्रात छोटी दिसतायत, मात्र चिमणी जाऊ शकेल इतकी ती मोठी होती. मग त्या हुशार चिमणीनं ते बीळ पाहिलं आणि and swiftly flew inside the store house. चिमणीनं ते छोटस गोदामाच्या भिंतीचं बीळ पाहिलं आणि स्विफ्टली फ्ल्यू म्हणजे अगदी हळूच ती त्या होलमधून, त्या बिळातून आत शिरली. कुठे? स्टोअर हाऊस मध्ये. अगदी बरोबर. कशाला गेली असेल बरं सांगा मला? खेळायला गेली असेल का? नाही. जिथे कुठे दाणे असतील, जिथे कुठे खाण्याचे पदार्थ असतील, तिथे ही चिमणी अगदी अलगद गेली असेल. जसं की आईने जर कुठे चुकून साखर ठेवली आणि डबा उघडा राहिला तर काय होतं? बरोबर बरोबर. ती छोटीशी मुंगी किती छोटी असते, परंतु तिला अगदी बरोबर कळतं की आईनं साखर कुठे ठेवलीये आणि त्याचा मागोवा घेत जशी ती छोटी मुंगी त्या साखरेच्या दाण्यापर्यंत पोहोचते, अगदी तशीच ही आपल्या गोष्टीतील छोटीशी चिमणी त्या होलमधून अलगद आतमध्ये गेली स्टोअर हाऊसमध्ये. कशासाठी? तर पहा, Then she picked grain and flew away. अगदी बरोबर. पहा, ही चतुर म्हणजे हुशार चिमणी, छोटीशी चिमणी त्या गोदामात गेली आणि तिथे गेल्यानंतर आपल्या चोचीनं she picked a grain, तिने एक दाणा धान्याचा अलगद उचलला आणि फ्ल्यू अवे, आणि लगेच तिथून बाहेर उडत उडत आली. एवढं झाल्यानंतर पुन्हा आता पहा बरं, राजा विचारतोय, What happened next? Said the king. बरं, मग त्यानंतर काय झालं? चिमणी आत आली, तिनं दाणा उचलला आणि बाहेर उडत उडत गेली. त्यानंतर काय? पाहता, then then another sparrow saw the hole, flew in, picked a grain and flew away. राजानं मध्येच प्रश्न विचारला, जसं तुम्ही विचारता की नाही, मग काय झालं बरं, यानंतर काय? अगदी त्याचप्रमाणे राजानं विचारलं, Then what next? मग कथाकार, स्टोरी टेलर म्हणतोय, then another sparrow म्हणजे एक नंतर दुसरी चिमणी की जिने ते होल पाहिलं, ती पुन्हा त्या बिळातून आत गेली. तिनेही एक दाणा उचलला. She flew away, she flew in, picked a grain, तिने एक दाणा उचलला अँड then flew away. म्हणजे दुसऱ्या चिमणीने सुद्धा तेच केलं. काय केलं? बीळ पाहिलं, आतमध्ये गेली, दाणा उचलला आणि पुन्हा उडत बाहेर आली. Oh, and then what happened next? तुमच्यासारखाच गोष्टींची आवड असणारा राजा सारखं प्रश्न विचारायला लागला. ठीक आहे, मग त्यानंतर काय, यानंतर काय झालं बरं? प्रश्न ऐकताच पुन्हा कथाकाराने आपली गोष्ट पुढे सुरू केली. Then then a third sparrow saw the hole, flew in, picked a grain and flew away. आणि मग मग काय झालं असं राजानं विचारताच पुन्हा कथाकार म्हणाला, आता तिसरी चिमणी म्हणजे अ थर्ड स्पॅरो. तुम्हाला चित्रात इथे छानशी चिमणी दिसतीये पहा. चिमणी अशा या फांदीवर बसलीये, छान हिरवीगार पानही आहेत. तर अशीच चतुर छोटीशी चिमणी आपल्याला या गोष्टीमध्ये भेटलीये. तिने काय केलं? Then a third sparrow saw the hole, flew in. तिनेही ते बीळ पाहिलं, ती त्यातून आत गेली. Then picked a grain, तिने धान्याचा कण उचलला, दाणा उचलला अँड फ्ल्यू अवे. पहा बरं, कथाकार किती हुशार आहे. तो गोष्ट संपवत नाहीये, पुढेच नेतोय. का? कारण राजाला गोष्ट ऐकायची ना, a never ending story. And then त्याने पुन्हा प्रश्न विचारला की पुढे काय झालं?
Then a fourth sparrow saw the hole. पुन्हा चौथी चिमणी, तिनेही काय केलं? तिनेही ते बीळ पाहिलं. And saw the hole, flew in, picked a grain and flew away. Same तिने तेच केलं जे आधीच्या तीन चिमण्यांनी केलं. पण तुम्ही असंच करता की नाही? शाळा सुटली की बाहेर पडताना एक जण जिकडे गेलाय, आपल्याला वाटतं काय आहे, आपणही जाऊया, मग दुसराही तिकडे जातो. समजा पहिला मुलगा जर झाडाकडे गेला काय आहे ते पाहायला, तर लगेच दुसरा, लगेच तिसरा. आपल्यालाही उत्सुकता असते ना की काय आहे नेमकं. मग आपण जसं न पाहता न विचारता थेट जातो, तसंच then a fourth sparrow, तिनेही, चौथ्या चिमणीनेही ते होल पाहिलं. Saw the hole, flew in, picked a grain and flew away. म्हणजे चौथ्या चिमणीनं सुद्धा तेच केलं. आतमध्ये गेली, धान्याचा दाणा घेतला आणि फ्ल्यू, बाहेर आली. The story went on and on like this. आणि अशा प्रकारे पहिली चिमणी, दुसरी, तिसरी, चौथी आणि ही गोष्ट अशीच went on and on like this. Story अशाच प्रकारे पुढे पुढे सुरू राहिली. Even now the storyteller is telling the king this story about the grains and the sparrow. Even now म्हणजे आत्ता सुद्धा, सध्या सुद्धा तो कथाकार जो आहे, story teller, he is telling the king, तो राजाला अजूनही तीच न संपणारी गोष्ट सांगत आहे. कोणाची गोष्ट बरं? The grains and the sparrows, धान्याचे कण आणि चिमणी. कारण पहा, चिमणी असेल तर तिला खायला हवंच, दाणे हवेच. मग ही दाण्यांची आणि चिमणीची गोष्ट अजूनही अशीच सुरू आहे. आणि ही गोष्ट कोण सांगताय? The storyteller to the king. If you don't believe me, you can go there and see for yourself. जर तुम्हाला विश्वास नसेल, if you don't believe, you can go there. तुम्हाला खरंच असं वाटत असेल की ही गोष्ट चालू आहे का, जर खात्री नसेल तर तुम्ही तिथे जाऊ शकता. And see for yourself, आणि तुम्ही सुद्धा पाहू शकता. जसं की या चित्रामध्ये आपल्याला एक छोटीशी चिमणी दिसतीये आणि चोच उघडून ती दाणे खाण्यामध्ये गुंग झालेली आहे. दाणा दिसला की तो ती चोच उघडणारच आणि दाणा टिपणारच. तुम्हाला जर खरंच वाटत नसेल ही गोष्ट सुरू आहे का, तर तुम्ही तिथे जाऊन पाहू शकता. तर अशी ही आजची गोष्ट आहे about the grains and sparrows.
आजच्या पाठामध्ये आपण ही A never ending story पाहिली, जी एक कथाकार आपल्या राजाला सांगत आहे. पहा, What you learn today? We learn a never ending story. आता आपण पाहूया या स्टोरीवरील exercise. This like this today we learn a never ending story. अशा प्रकारे आपल्या चौथीच्या इंग्रजीच्या पुस्तकातील आपण पाहिली न संपणारी गोष्ट, A never ending story. ठीक आहे, तुम्हाला पण गोष्ट आवडली ना? नक्कीच आवडली असेल. What we learn a never ending story means न संपणारी गोष्ट अशी की जी राजाला आवडत होती आणि म्हणून कथाकाराने एक युक्ती लढवली आणि आपल्या युक्तीने ही चिमणीची गोष्ट सांगितली. आणि गोष्टीत शेवटी कथाकाराने आपल्यालाही सांगितलंय की जर तुम्हाला विश्वास नसेल तर तुम्ही काय करायचंय, तिथे जायचंय किल्ल्यापाशी, राजवाड्यापाशी जायचंय किंवा किल्ल्यापाशी जायचंय आणि तिथे होल आहे तिथे जाऊन पाहायचंय की गोदामात खरंच चिमण्या येतात का. तर पहा, कुठलंही गोदाम असेल, ते दुकानाचं असेल किंवा घराचं असेल आणि तिथे जर धान्य साठवलं असेल आणि त्या खोलीला जर एखादं बीळ असेल तर नक्कीच काय होणार, तिथे चिमणी हळूच त्या बिळातून आत जाणार आणि ते दाणे टिपणार, हो की नाही? कारण चिमणीला तर खायला हवंच. म्हणजेच ही गोष्ट अजूनही सुरू आहे, हे जे कथाकार म्हणतोय ते अगदी खरं आहे. तुम्हाला ही गोष्ट नक्की आवडली असेल, ही गोष्ट ऐकायची आहे आणि आपल्या मित्रांनाही सांगायची. आता आपण पाहूया या गोष्टीवरील स्वाध्याय म्हणजे एक्सरसाइज. आज आपण काय पाहिलं तर चिमणीची आणि दाण्यांची गोष्ट जी कथाकार आपल्या राजाला सांगतोय ती सांगत असताना today we have seen some new English words those we use in every day in our daily routine. आपण काही नवीन इंग्रजी शब्द शिकलो आहोत की ज्यांचा आपण बोलण्यामध्ये उपयोग करू शकतो आणि आपल्याला तो करायचा आहे. कोणते बरं? पहा, first, second, third, fourth and fifth. म्हणजे एक नंबर, एक नंबरला जी चिमणी आली तिला काय म्हटलं? First sparrow. दोन नंबरला सेकंड, तीन नंबरला थर्ड, चार नंबरला फोर्थ आणि पाचव्या क्रमांकावर येईल तिला म्हणायचं फिफ्थ. म्हणजे जसं मराठीमध्ये पहिला, दुसरा, तिसरा, चौथा आणि पाचवा.
हे शब्द क्रमांकासाठी किंवा इतर गोष्टींसाठी वापरले जातात की पहिल्या क्रमांकाला काय आहे, दुसऱ्या क्रमांकाला काय आहे, पहिल्या ठिकाणी कोण उभं आहे, दुसऱ्या ठिकाणी कोण उभं आहे, यासाठी म्हणून आपण हे शब्द वापरतो. आणि first, second, third, fourth, fifth, six, seven, eight, nine and tenth अशा प्रकारे one to ten we have seen words like this. आपण हे जे नवीन शब्द आज आपण या गोष्टीच्या माध्यमातून ऐकलेले आहेत, शिकलेले आहेत, त्याचा अर्थही समजून घेतलाय आणि आपण बोलताना त्यांचा उपयोग करायचा आहे. ठीक आहे. त्यानंतर आजच्या पाठात आपण काय पाहिलं तर काही शब्द जोडून आलेले नव्यानं. Story teller. Story is one word, teller is another word. Story गोष्ट, टेलर सांगणारा, आणि हे दोन्ही शब्द जोडून काय झालंय? स्टोरी टेलर म्हणजे कथाकार. जे गोष्टी सांगतात त्यांना म्हटलंय कथाकार. हा एक जोडून आलेला शब्द आपण या पाठात पाहिला. असेही जोडून येणारे अगदी अर्थपूर्ण शब्द आपल्याला शोधायचेत आणि त्याचाही आपण उपयोग करणार आहोत. आणखी एक शब्द पाहिला, नेव्हर एंडिंग. नेव्हर म्हणजे कधीही नाही आणि एंडिंग म्हणजे संपणारी, न संपणारी, नेव्हर एंडिंग. मग न संपणारी आज आपण गोष्ट पाहिली. असं आणखी काय काय असू शकतं? तर तुम्हाला आवडणारं न संपणारं खेळणं, न संपणारी एखादी गंमत, फिरायला जाणं किंवा न संपणारी गाणी जी आपल्याला आवडेल. तर असंही आपण हा नवीन शब्द शिकलाय आणि त्याचाही बोलताना आपण उपयोग करूया. पुढचा शब्द घेतला आपण स्टोअर हाऊस. स्टोअर म्हणजे साठवणे, हाऊस म्हणजे घर, ठिकाण. स्टोअर हाऊस एकत्रित दोन्ही शब्द करून त्याचा नवीन शब्द तयार झालाय तो म्हणजे गोदाम, गोडाऊन, की जिथे धान्याची किंवा इतर गोष्टींची काय केली जाते तर साठवणूक केली जाते, तिला गोदाम म्हटलंय. अशा प्रकारे आज आपण इंग्रजीतील छान गोष्टीचा आनंद घेतला आणि त्यातून काही नवीन शब्दही शिकले. ही गोष्ट तुम्ही ऐकून तुमच्या मित्रांना सांगायची आहे, घरी आईला सांगायची आहे. आणि एवढंच नव्हे तर अशा सुंदर गोष्टी ही कथाकाराने स्वतः तयार केली की नाही गोष्ट, अशा गोष्टी तुम्हीही नक्कीच तयार करू शकता. कशा करता येतील तर आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या छोट्या छोट्या गोष्टी पाहायच्या की समजा चिमणी दाणे टिपतीये, फुलपाखरू फुलांवरती उडतंय, अशा छोट्या छोट्या गोष्टी पाहून त्याही ऐकून तुम्हाला वर्गात सांगता येतील आणि तुम्हीही बालकथाकार छोट्या छोट्या गोष्टी लिहून मोठ्या गोष्टीपर्यंत गोष्टी म्हणजे कथा लेखक बनू शकता, कथाकार बनू शकता. यासाठी गरज आहे फक्त निरीक्षण करण्याची आणि त्या गोष्टी आपल्या शब्दात मांडण्याची. तर तुम्ही सर्वजण हे नक्की करणार आहात, ही गोष्टही ऐकणार आहात आणि सर्वांना सांगणार आहात.
उन्हाळा आलाय, त्यामुळं आपली स्वतःची काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर या गोष्टीतील चिमणी जी आपल्याला आजूबाजूला दिसतीये तिच्यासाठी दाणे आणि पाणी आपल्या अंगणात ठेवायला विसरायचं नाही, कारण आपण तहान लागली तर आईकडे मागू शकतो किंवा भांड्यातून पाणी घेऊ शकतो. मात्र चिमणीला बोलता येत नाही. सध्या उन्हाळ्यामुळे पाण्याची तीव्र टंचाई झाली आहे. विहिरी, नदी, नाले कोरडे पडलेत आणि बिचाऱ्या चिमणीला आणि इतर पक्ष्यांना पाणी उपलब्ध नाहीये. आणि म्हणून आपण काय करायचंय तर या पक्ष्यांसाठी, चिमणीसाठी दाणे आणि पाणी अंगणात, छतावर जिथे जागा असेल तिथे ठेवूया, चिमण्यांचं रक्षण करूया आणि अशा छान छान गोष्टी ऐकूया पुढील भागात. तोपर्यंत धन्यवाद.